श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे शनिवार. आज आपण शिवलीलामृत यामधील अध्याय सातवा याचा कथासार पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. हे पार्वतीपते, तुझा जय जयकार असो. तू कोट्यावधी सूर्यासमान तेज पुंज आहेस. तू विश्वाचा पालक आहेस. तू रमापतीला अत्यंत प्रिय आहेस. अत्यंत दयाळू व हसतमुख आहेस. तुझ्या गुणवर्णनाने मनाला शांती लाभते. सूत सांगतात, विदर्भ नगरात वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन वेदशास्त्र संपन्न सुशील ब्राह्मण मित्र राहत असत. वेदमित्र याचा पुत्र सुभेदा व सारस्वत याचा पुत्र सोमवंत हेही जीवलग मित्र होते. त्यांनी दशग्रंथाचे चांगले अध्ययन करून पुराण ग्रंथही केले होते. ते सोळा वर्षाचे झाल्यावर पित्राज्ञेने आपल्या बुद्धीची व विद्येची चमक दाखविण्यासाठी राजाला भेटले. त्यांनी राजासमोर आपले विद्यावैभव प्रकट करून राजाला प्रसन्न केले. पारितोषिक देण्याआधी राजाने त्या दोघांची एक विचित्र परीक्षा घेण्याचे ठरवून त्या दोघांना पती पत्नी बनून सीमंतिनीकडे जाण्यास सांगितले. ती परमशिवभक्त असल्याचे सांगून तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर ती तुमचा सन्मान करून जी वस्त्रभूषणे तुम्हाला देईल ती मला आणून दाखवा. मग मी तुम्हाला खरोखरच चतुर व विद्वान समजेन आणि मीही तुम्हाला भरपूर द्रव्य देईन असे सांगितले. ते ऐकून दोघेही ब्राह्मण कुमार विचारात पडले व त्यांनी राजाला ते कृत्य करण्यास नकार दिला. ते राजाला म्हणाले, महाराज, हे तर मोठेच निंद्यकर्म आहे. आम्ही हे कधीच करणार नाही. आम्ही आमची विद्वत्ता दाखवून धन मिळवू. विद्या ही पंडिताची माता, साक्षात कामधेनू. संकटात सहाय्य करती, प्रवासात रक्षण करती. पण राजाने त्यांना पुष्कळ आग्रह करून ही परीक्षा देण्यासाठी तयार केले. राजाने वस्त्रालंकार आणून सोमवंताला स्त्रीवेश दिला. सीमंतिनीचे सोमवारी सायंकाळी शिवपूजन चालले असताना ते दोघे ब्राह्मण दाम्पत्याच्या रूपात तिच्याकडे गेले. सीमंतिनी अत्यंत हुशार होती. त्या शिवभक्त पतिव्रतेने हे दोघे पुरुष असल्याचे तात्काळ ओळखले. पण तसे भासवू न देता त्यांची शंकर पार्वती समजून पूजा केली. त्यांचा उत्तम सन्मान करून त्यांना द्रव्यदक्षिणा व वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. सुमेधा व सोमवंत यांनी राजाची अट पूर्ण केली होती. त्यामुळे नैषधात त्यांना चांगलाच द्रव्यलाभ झाला होता. आता राजाकडूनही द्रव्यरूपाने मोठे पारितोषिक मिळणार म्हणून ते दोघे आनंदाने मार्गक्रमण करीत होते. ते अरण्यातून प्रवास करीत असताना स्त्रीवेश घेतलेल्या सोमवंताचे शरीर स्त्रीदेही झाले. अरण्यातील एकांतात त्या स्त्रीच्या मनात प्रबळ कामवासना उत्पन्न झाली. स्त्रीवेषधारी सोमवंताने सुमेधाकडे कामपूर्तीची याचना केली. त्याचे बोलणे ऐकून सुमेधाने त्याला झिडकारले. तेव्हा सोमवंताने त्याला आपण स्त्रीरूप झाल्याचे सांगताच सुमेधाने त्याच्याकडे नीट निरखून पाहिले. त्याला आश्चर्याचा धक्का बसला. आपण केलेले नाटक उग्र वास्तविकता धारण करून समोर उभे ठाकले आहे हे सुमेधाच्या लक्षात आले. अरण्यातील एकांत व कामप्रेरित होऊन सर्वस्व अर्पण करण्यास झालेली स्त्री समोर असूनही त्याच्या मनात तिच्याविषयी जराही अभिलाषा निर्माण होत नाही. तो पुरुष धन्य होय. तो साक्षात शंकरच, जो सत्यवचनी आहे, जो नित्य सत्कर्मे करतो, ज्याच्या मनात जराही धनासक्ती नाही, विद्वान पंडित असूनही जराही गर्व नाही, लोकांनी कितीही निंदा केली तरी खेद न मानता जो आनंदात राहतो, दुसऱ्याचे दोष जाणूनही त्याची अन्यत्र वाच्यता करत नाही, तो नरशंकर स्वरूपच जाणावा. जो स्त्री पुरुष असा भेदभाव करत नाही, चराचरात गुरुरूप पाहतो, जो आपली तपश्चर्या, दातृत्व, पुण्यकर्मे व सत्कर्मे लोकांमध्ये सांगत नाही, सगळ्यांना सारखी वागणूक देतो, ज्याच्या मनात अपपरभावाला थारा नाही, जो आपली कीर्ती व्हावी अशी अपेक्षा करीत नाही, तो शिवस्वरूपच आहे. सुमेधा खरोखरच विवेकी होता. त्याने स्त्रीवेषधारी सोमवंताला समजावून घरी आणले. सोमवंताच्या मातापित्यांना घडलेला प्रकार ऐकून धक्का बसला. सारस्वत ब्राह्मण छाती पिटत राजाकडे गेला आणि घडलेल्या प्रकाराबद्दल राजाला मोठमोठ्याने ओरडून दूषणे देऊ लागला. झाला प्रकार ऐकून राजाने लज्जेने मान खाली घातली आणि आपण सीमंतिनीची उगाचच परीक्षा घेतली याचा त्याला पश्चाताप होऊ लागला. त्याने विद्वान ब्राह्मणांना पाचारण करून मी वाटेल तेवढे द्रव्य खर्च करण्यास तयार आहे. तुम्ही कोणतेही प्रखर अनुष्ठान करून सोमवंतास पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून द्या असे सांगितले. पण ब्राह्मणांनी ते अशक्य असल्याचे सांगून राजाला नकार दिला. तेव्हा राजाने देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी सात दिवस निराहार राहून अनुष्ठान करून मोठा यज्ञ केला. त्याची तळमळ पाहून प्रसन्न झालेल्या भगवतीने त्याला दर्शन दिले. राजाने देवीला सोमवंताला पुन्हा पुरुष करण्याची विनंती केली. देवी म्हणाली, ही गोष्ट घडणे कदापि शक्य नाही. सीमंतिनी महान पतिव्रता, परमशिवभक्त व श्रेष्ठ तपस्विनी आहे. सोमवंताला स्त्रीरूपच राहू दे. त्या स्त्रीचा सुमेधाशी विवाह लावून दे. या दाम्पत्यास दैवी गुणसंपन्न वेदज्ञ पुत्र होईल. देवीची आज्ञा मान्य करून राजाने वेदमित्र व सारस्वत या दोघांनाही बोलावून घेतले होते. देवीचा संदेश सांगून त्यांचे मन वळविले. पुढे सुमेधाचा सोमवंतीशी विवाह लावून दिला. अंबिकेच्या वचनाप्रमाणे त्यांना एक बुद्धिमान पुत्र झाला. धन्य ती सीमंतिनी, धन्य तिची शिवभक्ती. तिच्या संकल्पाने जे घडले त्यात देवी पार्वतीनेही बदल केला नाही. मदन व पिंगला यांची ही एक अशीच कथा आहे. सूत पुढे आणखी एक शिवमहात्म्यपर कथा सांगतात. अवंती नगरात मदन नावाचा ब्राह्मण राहत असे. तो अत्यंत कामुक होता आणि पिंगला नावाच्या एका वेश्येच्या नादी लागला होता. तिच्या मोहापायी त्याने आपल्या धर्मपत्नीचा, मातापित्याचाही त्याग केला. तो ब्रह्मकर्मे करीत नसे, मद्यपान सेवन करी, अहोरात्र त्या वेश्येशी विलास करत असे. त्या काळी ऋषभ नावाचा महान शिवयोगी लोकोद्धारासाठी भूलोकी संचार करत होता. एकदा अकस्मात तो पिंगलेच्या द्वारी आला असता पिंगला व मदन यांनी त्याचे उत्तम स्वागत करून यथासांग पूजन केले. त्याला उत्तम भोजन, वस्त्रालंकार दिले व आपल्या सेवेने संतुष्ट केले. पहाटेच्या समयी शिवयोगी एकदम अदृश्य झाला. दोघांना याचे नवल वाटले. काही दिवसांनी दोघे मरण पावले. पण पूर्वजन्मी एका थोर शिवयोग्याच्या अल्पसेवेमुळे दोघांचा उत्तम कुलात जन्म मिळाला. मदनाने दाशार्ह देशाचा राजा वज्रबाहू व त्याची पट्टराणी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला, तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कीर्तिमालिनी ठेवण्यात आले. सुमती आणि भद्रायू यांची ही एक कथा आहे. सूत सांगतात, दाशार्ह देशाचा राजा वज्रबाहूला अनेक राण्या होत्या. त्याची पट्टराणी सुमती गरोदर असताना तिच्या सवती तिचा द्वेष करायच्या.
सुमतीचा पुत्र राजाधिकारी होऊ नये म्हणून त्यांनी सुमतीवर अन्नातून विषप्रयोग केला. विष अंगावर फुटून तिला ठायी ठायी जखमा झाल्या. तशातच ती प्रसूत झाली. जन्मलेल्या मुलांच्या अंगावरही फोड होते व त्यातून अहोरात्र रक्त पू गळत असे. पडलेल्या क्षतामुळे दुर्गंधी येत असे. राजाने अनेक नामांकित वैद्यकाकडून खूप औषध उपचार केले, पण त्या दोघांचीही व्याधी बरी होत नव्हती. शेवटी कंटाळून राजाने एक कटू निर्णय घेतला. राणीला व मुलाला रथात घालून निर्जन अरण्यात सोडून दिले. अरण्यात सोडल्यामुळे सुमती अतिशय खडतर परिस्थितीत सापडली होती. तिच्या देहासोबत तिचे अंतःकरणही दुखावले होते. सुमती शिवभक्त होती. ती सतत शंकराचा धावा करीत असे. हे शंभो महादेवा, तुला माझी दया कशी येत नाही? भक्त रक्षक अशी तुझी त्रिजगती कीर्ती. हे कैलासपती, तू जगाला वंद्य आहेस, मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस. हे पंचवदना, तू त्रिदोषाचे निवारण करणारा, जगाचे आदिस्वरूप अजन्मा आणि अजीस आहेस. तूच हे मायारूपी चक्र चालवितोस. विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असलेल्या हे जगद्गुरो, मी तुला शरण आहे. माझ्यासाठी धावत ये, मला मार्ग दाखव. सुमती भयंकर हाल अपेष्टा सोसत असताना पक्षी तिला सावली देण्यासाठी पंख पसरत असत. तिच्या बाळावर पाणी शिंपडून त्याच्या तोंडात मध व फळाचे मधुर रस चोचीने घालत असत. वनगाई शेपटीने बाळाला वारा घालत असत. त्या सर्वाचे प्रयत्न पाहूनही राणीलाही भरून यायचे. अरण्यातून जात असता तिची एका गावोगावी माल विकणाऱ्या वाण्याबरोबर भेट झाली. त्याने तिला व तिच्या मुलाला वैश्यनगरास आणले. तिची आणि नगराधिपती पद्याकार याची भेट घालून दिली. तिचे पूर्ववृत्त ऐकून पद्याकारालाही खूप वाईट वाटले. पद्याकाराने सुमतीला धर्मकन्या मानून आश्रय दिला व जवळच एक घर बांधून दिले. त्याने सुमती व तिच्या मुलावर अनेक वैद्यककरवी उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी निराश सुमतीने शंकरावर आपला भार सोडला. पुढे काही दिवस लोटल्यावर सुमतीचा मुलगा मरण पावला. तो तिच्या जगण्याचा एकमात्र दिलासा होता. तिच्या शोकाला पारावार उरला नाही. तेव्हा तिथे ऋषभ या महान शिवयोग्याचे आगमन झाले. त्याही परिस्थितीत पद्याकाराने त्याचे स्वागत करून पूजा केली. ऋषभनाने सुमतीला विरक्तीपर उपदेश केला. ऋषभ म्हणाला, बाळ भद्रायू, वेदशास्त्रे आणि पुराणे ह्यामध्ये धर्म व नीतिविषयक जे नियम सांगितलेले आहेत त्यांचे यथायोग्य पालन कर. माता पिता व गुरु यांच्यावर निष्ठा ठेव. सर्व भूतांच्या ठाई एक शिवतत्वच आत्मरूपाने विराजमान आहे याचे नित्य स्मरण ठेव. काळ, वेळ आणि आसपास कोण आहे याचे भान ठेवूनच बोल. अतिथी, देव, मित्र, स्वामी, वेद, विद्या, यज्ञकर्मे, पशु, शेती, विद्या आणि संपत्ती यांच्यावर वारंवार लक्ष द्यावे. आपली लहान मुले, पत्नी, शत्रू, दास, घरातील घटना व प्रसंग, आजारपण याची कधीच अपेक्षा करू नये. लोकांच्या कल्याणाची इच्छा धरावी. कोणत्याही प्रकारे परपीडा करू नये. परस्त्री व परद्रव्य यांची अभिलाषा करू नये. स्नान, जप, अध्ययन, होम, गोब्राह्मणाची सेवा, श्रवण, मनन, निजध्यास या गोष्टी आळस न करता तत्परतेने कराव्यात. श्रम, भोजन आणि निद्रा ह्या गोष्टी प्रमाणात असाव्यात. दान, सत्कर्म, अभ्यास व श्रवण ह्यात कधीच आळस करू नये. धर्मपत्नीवर प्रेम करावे. परस्त्रीविषयी आदर व सद्भावना ठेवावी. शत्रूविषयी क्रोध, साधूजनाविषयी नम्रता, द्वेष्टा जनाविषयी मद, संत व भक्त याविषयी विनय, संसारात संतस्त करणाऱ्या दुर्जनाविषयी मत्सर व दंभ आणि सर्वसामान्य लोकांविषयी हितभावना धरावी. शंकराचे नित्य ध्यान करावे. त्याने हलाहल प्राशन करून जगाला संकटातून सोडविले. ज्याच्याप्रमाणे आपले जीवन लोककल्याणासाठी कसे उपयोगी पडेल याचा विचार करावा. कवी म्हणतो, हा सातवा अध्याय म्हणजे कैलास पर्वत, त्यावर उमारमण वास करतो. याचे पारायण हीच गिरिप्रदक्षिणा, ती करणाऱ्या सद्भक्तांना निर्दोष यश मिळते. किंबहुना हा अध्याय म्हणजे हिमालय. भक्ती ही त्याची कन्या उमा, तिच्याशी विवाह करून जो शंकर जणू सासऱ्याच्या घरीच राहिला आहे. या अध्यायाचे कथाकथन ऐकल्याने, या अध्यायाच्या पठणाने स्वभाव सुधरेल, सन्मार्ग मिळेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरूची भेट होईल. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.